तर आजचा खरा अनुभव मला शेअर केला आहे ओंकार काळेने, जो मूळचा पुण्याचा आहे पण जॉबनिमित्त तो दिल्लीला असतो. सांगायचंच झालं तर तुम्ही जेव्हा नवीन नवीन कॉलेजमधून पासआउट होता, जॉबच्या शोधात असता, तुम्हाला जॉब भेटतो तोही दुसऱ्या राज्यात, मग तिथे तुम्हाला चांगले इम्प्रेशन पाडण्यासाठी खूप सारे कष्ट करावे लागतात, जे की सर्वच फ्रेशर करतात. ओव्हरटाईम करणं, बॉसच्या गुड बुक्समध्ये येणं. आणि अशाच एका ओव्हरटाईममध्ये ओंकार फसला. तो ज्या कंपनीमध्ये काम करायचा त्या कंपनीतून ओंकारला कधीकधी खूप उशिरा सोडायचे आणि त्यात ओंकार ज्या ठिकाणी राहायचा म्हणजेच द्वारका सेक्टर नाईन हे ठिकाण मुळात आधीपासूनच असल्या हॉन्टेड घटनांसाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि हे ओंकारला केव्हा समजले, जेव्हा त्याच्यासोबतच एक हॉन्टेड घटना घडली. तर झालं असं की पावसाळ्याचे दिवस होते. ओंकारच्या बॉसने त्याला रात्री बारा वाजता कंपनीतून सोडलं. आणखी यात भर म्हणजे त्या एरियामध्ये ओंकार एकटाच राहायचा, म्हणजे त्याच्या कंपनीमधून ओंकार त्या एरियामध्ये फक्त एकटाच होता. त्याचे बाकीचे कलिग्स हे दुसऱ्या एरियामध्ये राहायचे, जे की ऑफिसपासून खूप दूर होते. आणि हाच विचार करत करत ओंकार बस स्टँडपाशी आला. इमॅजिन करा, बाहेर जोराचा पाऊस चालू आहे, रस्ते सामसूम आहेत दिल्लीसारख्या शहरामध्ये, आसपासच्या एरियाची लाईट गेलेली आहे आणि तुम्ही त्या बस स्टँडवरती एकटेच आहात. तर बस स्टँडवरती ओंकार देवाची प्रार्थना करत होता की प्लीज मला बस मिळू द्या, कारण ही जर बस मिस झाली तर त्याला पायी जावं लागेल, जो की एक उत्तम पर्याय नव्हता. ओंकार घड्याळाकडे बघतोय, नंतर रस्त्याकडे बघतोय की बसचा प्रकाश दिसेल. दहा मिनटं झाली, पंधरा मिनटं झाली, बारा पंधराची बस बारा तीस झाली तरी अजून आली नाही. तेवढ्यात दूरवर ओंकारला एक माणूस पावसात पळत येताना दिसतो आणि बघता बघता तो माणूस ओंकार शेजारी बस स्टँडवरती येतो. ओंकार जरा त्याच्याकडे निरखून पाहतो तर त्याला समजतं की अरे हा तर आपल्याच वयाचा दिसतोय. तो मुलगा त्याला विचारतो, शेवटची बस गेली का? ओंकार बोलतो, नाही, मी पण त्याचीच वाट बघतोय. ओंकार पुढे विचारतो, तुझं नाव काय? तो मुलगा बोलतो, माझं नाव परीक्षित. यानंतर ते दोघे एकमेकांशी बोलायला लागले. ओंकारला जरा पण जाणीव नव्हती की हा मुलगा आणि हे नाव त्याच्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे. पुढे बराच वेळ गेला पण बस काही आली नाही. बहुतेक पावसामुळे रस्ते जाम झाले असतील आणि त्यामुळेच बस आली नसेल असा अंदाज ते दोघे लावतात. पण आता काय, आता घरी कसं जायचं? ओंकार त्याला विचारतो, तू कुठे राहतो? त्यावर परीक्षित बोलतो, मी द्वारका सेक्टर नाईनमध्ये राहतो. ओंकार बोलतो, अरे वा, मी पण तिथेच राहतो. त्यावर परीक्षित पुढे बोलतो, चल आपण चालत जाऊयात, आता आपल्याकडे ऑप्शन पण नाही आहे कुठला, आणि डोंट वरी, मला एक शॉर्टकट माहिती आहे, आपण तिथे लवकर पोहोचू. यावर ओंकार काही जास्त विचार करत नाही, तो हो बोलतो, कारण त्याच्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. ते दोघे भर पावसात द्वारकाच्या रस्त्याने जाऊ लागतात. आता परीक्षित बोलतो, कारण एके दिवशी मी पण असाच पावसात अडकलो होतो आणि याच रस्त्याने घरी आलो आणि त्यामुळेच मला हा शॉर्टकट माहिती आहे, कारण मला पण कोणीतरी त्या दिवशी हा शॉर्टकट सांगितला होता. ओंकार बोलतो, अच्छा, कोणी सांगितला तुला रस्ता?
त्यावर परीक्षित बोलतो, अरे मला नाही माहिती कोण होता, पण मी असाच तुझ्यासारखा बस स्टँडवर थांबलो होतो आणि तो माणूस आला आणि त्याला पण तिकडेच जायचं होतं, सो मी गेलो त्याच्यासोबत आणि त्याने मला हा शॉर्टकट दाखवला आहे. आता त्या दोघांनी अर्धा रस्ता कापला होता. आता ते दोघे एका चौकात येऊन थांबले होते. त्यावर ओंकार त्याला विचारतो, आता कुठे जायचं? तेव्हा परीक्षित हा पूर्व दिशेला बोट करतो. ओंकारला कळत नाही की हा पूर्व दिशेला का बोट करतोय, कारण त्याचा पी जी तर नॉर्थ दिशेकडे आहे, मग हा इकडे काय करतोय? तो त्याला हे विचारतो. त्यावर परीक्षित बोलतो, तो अरे डोंट वरी रे, पुढून आपल्याला युटर्नच घ्यायचे, फक्त आपला हा राऊंड वाचेल, त्यामुळे मी तुला इकडून नेतोय. आता ओंकारकडे कुठला ऑप्शनच नव्हता. आता त्याला परीक्षितसोबत जाणंच भाग होतं, त्यामुळे तो त्याच्यासोबत पुढे चालू लागला आणि ते दोघे त्या दिशेने जाऊ लागतात. आणि जाता जाता ओंकारला जाणवतं की तो ज्या एरियामधून जात आहे तो खूप विचित्र दिसतोय. इथे खूप साऱ्या जुन्या बिल्डिंग्स आहेत, पण एका पण बिल्डिंगमध्ये लाईट ऑन नाही आहे. मागे कुठेतरी कुत्रे रडतायत, त्यावर हा जोराचा पाऊस चालू आहे. तिथून जाताना ओंकारच्या पोटातच गोळा आला. दोन मिनटं पुढे गेल्यानंतर परीक्षित ओंकारला बोलतो, अरे हे बघ, ही जी बिल्डिंग दिसते ना, इथेच मी राहायचो आधी. ओंकार त्या बिल्डिंगकडे वरून खाली बघतो आणि ओंकारला दिसतं की ही तर एक बंद पडलेली बिल्डिंग आहे. ह्या बिल्डिंगच्या काचा फुटल्यात, आतमध्ये झाडं उगवली आहेत. तो बोलतो, तू इथे राहायचा? त्यावर परीक्षित बोलतो, अरे हो, आधी मी इथेच राहायचो, म्हणजे माझा जन्म ह्या बिल्डिंगमध्ये झाला, नंतर मी तिकडे शिफ्ट झालो. त्यावर ओंकार त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि विचारतो, यार अजून किती वेळ लागणार आहे आपल्याला, लवकर पोहोचायला हवं घरी. परीक्षित बोलतो, अरे फक्त दहा पंधरा मिनटं, आपण पोहोचलोच समज. आणि तो हे बोलल्यानंतर एक मिश्किल स्माईल देतो, जी ओंकारच्या नजरेतून चुकत नाही, पण तो त्यावेळेस ते इग्नोर करतो. ते दोघे पुढे चालू लागतात चालू लागतात. मग थोडेसे पुढे गेल्यानंतर ओंकारला एक कडुलिंबाचं झाड दिसतं, ज्या झाडाखाली देवतांचे फोटो आहेत. ओंकार परीक्षितला विचारतो, हे कसलं झाड आहे, इथे काय मंदिर वगैरे आहे का रे? त्यावर परीक्षित बोलतो, नाही रे, मला पण नाही माहिती. यावर ओंकार बोलतो, ठीक आहे, पण अजून किती वेळ लागेल आपल्याला पोहोचायला? त्यावर परीक्षित बोलतो की फक्त पाचच मिनिटात तू पोहोचशील. ओंकार आता परीक्षितच्या पुढे चालू लागला. त्याला कसल्याही परिस्थितीत घरी लवकर पोहोचायचं होतं. ओंकार थोडंसं पुढे गेल्यानंतर त्या झाडापाशी येतो आणि ओंकारला पुढे एक लेफ्ट टर्न दिसला होता, जो की त्याच्या पीजीच्या दिशेने जात होता. त्याला तो रस्ता थोडासा आठवला. ओंकार त्याच दिशेने तोंड करून बोलतो की परीक्षित, हाच रस्ता आहे ना तो? ओंकार मागे वळून पाहतो, परीक्षित, पण त्याला परीक्षित दिसतच नाही. तो पुन्हा एकदा आवाज टाकतो, परीक्षित तू कुठे आहे? काहीच आवाज नाही. ओंकार इकडे तिकडे पाहतो की हा कुठे गेलाय नेमकी, पण ओंकारला काहीच दिसत नाही. ओंकारची आता फाटते. तो फायनली एक आवाज टाकतो, परीक्षित, आणि एक आवाज येतो.
बोल.
ओंकार इकडे तिकडे बघतो की हा आवाज नेमकी आलाय कुठून. त्यावर पुन्हा एक आवाज येतो.
तुझ्या डोक्यावरती बघ.
आणि ओंकार त्याच्या डोक्यावरती बघतो तर त्या झाडावरती परीक्षित बसला होता. त्याचा चेहरा पूर्णपणे बदलला होता. यावेळेस त्याचा चेहरा पूर्ण रक्ताने माखला होता. असं वाटत होतं की परीक्षितचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्याच्या चेहऱ्यावर कसलेच हावभाव नाही आहे. ओंकार त्याला विचारतो, परीक्षित तू वरती काय करतोय आणि तुझ्या चेहऱ्याला काय झालंय? एवढं बोलून ओंकारची नजर परीक्षितवरून त्या झाडाच्या दुसऱ्या फांद्यांवर गेली आणि ओंकार जागीच खाली बसला. त्याला शब्द फुटेना, कारण त्याने जे पाहिलं हे अतिशय भयानक होतं. ओंकारला दिसलं त्या झाडावर परीक्षितसोबत अजून चार ते पाच माणसं खाली बघतायत त्याच्याकडे, तेही एकटक, आणि त्यांच्या सगळ्यांचे चेहरेही तसेच रक्ताने माखलेले. ओंकारच्या तोंडातून एक शब्द फुटेना. त्याला मोठ्याने ओरडायचं होतं पण त्याला तेही जमेना. एवढा ब्लँक झाला होता ओंकार. कसा बसा ओंकार उठतो आणि पळायचा प्रयत्न करतो, पण त्याचा पायच उचलेना. त्याला असं वाटतं की आपला पाय कुणीतरी पकडला आहे. त्याचे सगळे प्रयत्न फसले होते. ओंकार बोलतो, मला जाऊ द्या, जाऊ द्या. यावर परीक्षित वरतून बोलतो,
तुझ्यासारखा मला पण एकाने इथे असाच आणला होता.
ओंकार पळून जाण्याचा खूप प्रयत्न करतो. तो देवाचं नामस्मरण करायला सुरुवात करतो आणि त्यानंतरच ओंकारचा पाय हलू लागला आणि तो तिथून पळून जाण्यास यशस्वी झाला. आणि त्यावर परीक्षित आणि ते चार ते पाच लोक त्या झाडावरतून ओंकारला आवाज देत होते, थांब थांब थांब. पण ओंकारने मागे वळून पाहिलं नाही. ओंकार सरळ पीजीवर येतो आणि सुटकेचा मोठा निश्वास सोडतो आणि ती रात्र अख्खी जागून काढतो. दुसऱ्या दिवशी ओंकार जेव्हा ऑफिसमध्ये जातो तेव्हा तो त्याच्यासोबत काम करणाऱ्या एका मित्राला सगळं काही सांगतो की माझ्यासोबत काय काय घडलं काल रात्री, कारण तो मित्र दिल्लीचाच होता. ओंकारला वाटलं त्याला सगळं माहीत असेल म्हणून त्याने त्याला सगळं सांगून टाकलं. त्याचा मित्र सगळी घटना ऐकतो आणि बोलतो, आपल्या ऑफिसमध्ये जे पण लोक दिल्लीचे आहेत किंवा जवळपासच्या एरियातले आहेत त्या सगळ्यांना द्वारका सेक्टर नाईनमधल्या त्या झाडाविषयी माहिती आहे आणि त्यामुळेच त्या एरियामध्ये आपल्या कंपनीतलं कोणी राहत नाही, कारण रस्त्याने जाताना येताना ते झाड लागतंच. ओंकार बोलतो, काय आहे नक्की या झाडाची हिस्ट्री काय आहे? त्यावर तो मित्र बोलतो, मला झाडाची हिस्ट्री तर माहिती नाही आहे, पण त्या झाडावरती रोज नावाची एक भूत आहे आणि तिच्यासोबत अशा बरेचशी भूतं त्या झाडावरती राहतात. आणि आत्ता तू जो मुलगा सांगतोय परीक्षित, तो त्या झाडावरती कसा आला I don't know, पण असं बोललं जातं की जो कोणी व्यक्ती रात्रीचा त्या झाडापासून जातो ते झाड त्याचा ॲक्सिडेंट घडवतं आणि ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाल्यानंतर आणि ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाल्यानंतर ते झाड त्या व्यक्तीचा आत्मा आपल्यात सामावून घेतं आणि तो आत्मा त्याचा गुलाम होतो. मग ते झाड अजून नवीन शिकार शोधतं आणि यावेळेस त्याची शिकार तू होतास. तुला माहिती आहे तू का वाचलास?
जेव्हा तू पळून जात होतास ओंकार, तेव्हा ते मागून तुला आवाज देत होते, पण तू मागे वळून पाहिलं नाही आणि आज यामुळेच तू माझ्या शेजारी बसलाय. कारण असं पण सांगितलं जातं की जी कोणी व्यक्ती त्या झाडापासून आलेल्या आवाजांकडे बघते ते झाड त्याला आपल्या वशमध्ये करते. म्हणूनच त्या झाडाखाली कित्येक जणांचा ॲक्सिडेंट झाला आहे. ओंकारने एवढं सगळं ऐकल्यानंतर तो पहिला आपला पी जी चेंज करतो आणि दुसऱ्या एरियामध्ये राहायला येतो, कारण त्याच्यासोबत जे घडलं ते खूप भयानक होतं. नाहीतर आज तोही त्या झाडावरती अडकला असता. अर्थातच कित्येक लोकांना ह्या स्टोरीवरती विश्वास नसेल, पण तुम्ही त्या झाडाविषयी गुगल करू शकता. अशा बऱ्याचशा घटना त्या झाडाभोवती घडल्या आहेत आणि त्यापैकीच ही एक होती. ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, रात्री अपरात्री कुठल्याही झाडाखाली थांबू नका.